नासाला जाण्याची पंचवीस विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे. पुणे जिल्हा परिषदेचा अत्यंत स्तुत्य आणि प्रेरणादायी उपक्रम. पन्नास विद्यार्थी इस्रोला जाणार. जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षण घेत असलेल्या पंचवीस विद्यार्थ्यांना नासाला जाण्याची संधी मिळाली आहे. तर पन्नास विद्यार्थी हे इस्रो या अंतराळ संशोधन केंद्राच्या भेटीसाठी जाणार आहेत. आंतरविद्यापीठ खगोलशास्त्र व खगोल भौतिकशास्त्र केंद्राकडून अर्थात आयुका जिल्हा परिषदेला निकाल पाठवलेला आहे. त्यामध्ये शिरूर आणि खेड तालुक्यातील प्रत्येक चार विद्यार्थ्यांचा समावेश असल्याची माहिती पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांनी दिली. पुणे जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिकणाऱ्या आणि विद्यार्थ्यांना इस्रो आणि नासा या अंतराळ संशोधन संस्थांना भेटीची संधी मिळण्यासाठी तीन टप्प्यात होणाऱ्या चाचणी परीक्षांचं नियोजन करण्यात आले होते. त्यापैकी एक लेखी परीक्षा आणि दुसरी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली. दुसऱ्या ऑनलाईन परीक्षेमधून तेरा टक्के विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. आयुकामध्ये तारीख सहा ते तारीख आठ ऑगस्ट दरम्यान दोनशे पस्तीस विद्यार्थ्यांच्या मुलाखती घेण्यात आल्या. त्यामध्ये पंच्याहत्तर विद्यार्थ्यांची अंतिम यादी तयार करण्यात आली आहे. पुणे जिल्हा परिषदेकडून राबवण्यात येत असलेल्या या उपक्रमासाठी घेण्यात आलेल्या परीक्षेसाठी आयुका या संस्थेच्या मार्गदर्शनाखाली परीक्षेचा अभ्यासक्रम तयार करण्यात आला होता. शिरूर आणि खेड तालुक्यातील प्रत्येक चार विद्यार्थी, आंबेगाव, बारामती, भोर, दौंड, हवेली, मुळशी तालुक्यातील प्रत्येकी दोन, तर इंदापूर, जुन्नर, मावळ, पुरंदर आणि राजगड तालुक्यातील एका विद्यार्थ्याची नासाला जाण्यासाठी निवड करण्यात आली आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांच्या प्रवासाचं नियोजनाचं काम पुणे जिल्हा परिषदेने सुरू केल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील साहेब यांनी नुकतीच दिली. मग नासा यासाठी सोळा हजार एकशे एकवीस विद्यार्थ्यांचे अर्ज आले होते. त्यातील तेरा हजार सहाशे एकाहत्तर पहिली परीक्षा दिलेले विद्यार्थी, तर एक हजार पाचशे एक्केचाळीस दुसरी ऑनलाईन परीक्षा दिलेले विद्यार्थी, तर त्यामध्ये दोनशे पस्तीस हे मुलाखतीसाठी पात्र विद्यार्थी आणि पंच्याहत्तर नासा आणि इस्रोला जाण्यासाठी पात्र विद्यार्थी. मग हे पंचवीस विद्यार्थी आता नासाला जाणार आहेत. तर ते विद्यार्थी कोणते आहेत? तर सिद्धी मंजेरे, मोरडेवाडी, तालुका आंबेगाव, रुद्र मोरडे, मोरडेवाडी, तालुका आंबेगाव, भास्कर तावरे, सांगवी, तालुका बारामती, सोहम टेंबरे, सांगवी, तालुका बारामती, अदिती राऊत, धावडी, तालुका भोर, अदिती पार्थे, निगुडघर, तालुका भोर, स्पृहा खेडेकर, शेलार मेमानवाडी, तालुका दौंड, आयुष शेलार, गलांडवाडी, तालुका दौंड, शंतनू कदम, लोणीकंद तालुका हवेली, श्रावणी मगर लोणीकंद तालुका हवेली, मोहम्मद उमर शेख शहा तालुका इंदापूर, साईराज पवार आळेफाटा तालुका जुन्नर, वेदिका गुजर भोसे तालुका खेड, सिद्धांत शेकडे धानोरे तालुका खेड, हर्षवर्धन कोहिनकर दोंदे तालुका खेड, संभवा राक्षे थिगस्थळ तालुका खेड, रुद्र राजगुरू काने तालुका खेड, दर्शन अडसोड हिंजवडी तालुका मुळशी, आदित्य आहेर मान तालुका मुळशी, शिवम बडदे कोडी तालुका पुरंदर, कस्तुरी मुसमाडे कोरेगाव भीमा तालुका शिरूर, स्वरूप भागवत वाबळेवाडी तालुका शिरूर, स्वरूप बराते पिंपरखेड तालुका शिरूर, शिवम जाधव कोयाळी तालुका शिरूर, शुभ्रा रेणुसे पाबे तालुका राजगड. पुढचं घे ना, त्यातलं वाचायचं. तर मित्रांनो, या पंचवीस विद्यार्थ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. भविष्यात अशी संधी हवी असेल तर आजपासूनच तुम्ही मेहनत सुरू करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.